डॉक्टर गद्रे नेत्र रुग्णालय कणकवली आणि नेत्रसेवा प्रतिष्ठान सिंधुदुर्ग मार्फत कणकवली शाखेच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक सत्तावीस जानेवारी ते सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर.
फक्त पहिले पंधरा पिवळे रेशन कार्ड धारकांसाठी मोफत शस्त्रक्रिया आणि इतर कार्ड धारकांना वीस टक्के सवलत.
शिबिर स्थळ पहिला मजला, मनीष रेसिडेन्सी, कणकवली कॉलेज समोर, विद्यानगर, कणकवली. वेळ सकाळी नऊ ते रात्री आठ पर्यंत. संपर्क अठ्ठ्याहत्तर एकेचाळीस चौऱ्याऐंशी नव्याण्णव सत्तेचाळीस आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर पंचवीस बहात्तर. रचना क्रिएशन प्रस्तुत गीतरामायण सांगीतिक कार्यक्रम. Shri Abhishek Patwardhan, Zee Marathi Saregama fame. Shri Amol Patwardhan, Zee Marathi Saregama fame. सौ आसावरी जोशी, झी मराठी सारेगम फेम. श्री विघ्नेश जोशी, निवेदक, प्रसिद्ध अभिनेते. शुक्रवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस सायंकाळी साडेसहा वाजता. विनामूल्य प्रवेश. स्थळ वसंतराव आचरेकर सांस्कृतिक प्रतिष्ठान, एस टी वर्कशॉपच्या बाजूला, कणकवली.
प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी डॉक्टर गद्रे नेत्र रुग्णालय कुडाळच्या वतीनं शनिवारी सत्तावीस जानेवारीला मोफत नेत्र तपासणी करण्यात येणार आहे. तसंच पिवळं रेशन कार्ड धारक असलेल्या पहिल्या पंधरा रुग्णांची बिना टाक्याची मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या शस्त्रक्रिया जिल्ह्यातील सहाही केंद्रांवर मोफत होणार आहे, अशी माहिती डॉक्टर गद्रे नेत्र रुग्णालय परिवारातर्फे डॉक्टर गिरीश गद्रे यांनी कुडाळ इथं पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार, मी सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण दरवर्षी पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी या दोन दिवशी गद्रे I care सेंटरमार्फत आपले जे सहा शाखा आहेत सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्टमध्ये, ह्या सहाही शाखांमध्ये मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर ठेवतो. अ, जिल्ह्यातले जे गरीब रुग्ण आहेत, ज्यांना की त्यांची पेईंग कॅपॅसिटी नसते आणि पैसे देऊन ज्यांना ऑपरेशन्स करणं मोतीबिंदूचे शक्य नसतं, अशा पेशंटकरता वर्षातून आम्ही दोन वेळा हा उपक्रम गेल्या आठ वर्षापासून राबवतोय. आणि यावर्षी सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने आम्ही साही आमच्या ब्रांचेसमध्ये देवगड, कणकवली, वेंगुर्ला, अ, सावंतवाडी, कुडाळ आणि अ, मालवण अशा सहा ठिकाणी आम्ही सव्वीस सत्तावीस जानेवारीला मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आणि नेत्र तपासणी शिबिर असं आयोजन करतोय. फक्त याच्यातले आम्ही पहिले पंधरा पेशंट ज्यांचं पिवळं रेशन कार्ड आहे अशा लोकांना, पहिल्या पंधरा लोकांचा आम्ही मोतीबिंदूची शस्त्रक्रिया करणार आहे.
आणि आमचं जे कणकवलीची जी शाखा आहे त्याला पाच वर्ष पूर्ण झाली, त्याप्रित्यर्थ आम्ही एक गीत रामायणाचा कार्यक्रम आयोजित केला आहे सव्वीस जानेवारीला संध्याकाळी साडेसहा वाजता. तर ज्या रसिक श्रोत्यांना ह्या कार्यक्रमाला यायचं आहे तर हे विनामूल्य प्रवेश आहे आणि ह्या कार्यक्रमाचा नक्की त्यांनी आस्वाद घ्यावा. कणकवलीचं जे आचरेकर सभागृह आहे त्या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि ह्या कार्यक्रमाला प्रसिद्ध कलाकार अभिषेक पटवर्धन, अमोल पटवर्धन, आसावरी जोशी हे सगळे झी सारेगम फेम चे सगळे कलाकार आहेत आणि प्रसिद्ध अभिनेते विघ्नेश जोशी ह्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणार आहे. त्यामुळे खूप चांगला कार्यक्रम होणार आहे हा. त्यामुळे जरूर या कार्यक्रमात लोकांनी यावं अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.